नमस्कार मंडळी, मी Sudhir Kule, S K Sudhir Kule चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गणपती गणेश चतुर्थी, गणपती उत्सव सुरू झालेला आहे कालच्यापासून आणि आज गणपती पूजेला बसले. पूजेला बसल्यानंतर आम्ही आता सगळं उरकून दुपारी निघालो आहे सासूरवाडीला, आतले या गावी. तर तिथेही गणपती असतो, दरवर्षी आम्ही जातो. माझं लग्न झाल्यापासून आम्ही कधीही चुकवलेलं नाही त्या देवाचं दर्शन घ्यायचं तर जातो.
हाय कर हाय.
गेल्या वर्षापासून तिकड त्या तिकडे तो पाच दिवसाचा गणपती असायचा, पण गेल्या वर्षापासून ते आमचे दोन नंबर चुलते ऑफ झाले तेव्हापासून त्यांनी दीड दिवसाचा केलेला आहे आणि ते उद्या विसर्जन होईल, त्याच्यामुळं काय जाता येणार नाही, म्हणजे घाई होईल.
हा.
तर आता वेळ आहे तर आज जाऊन येतो आम्ही. तर सर्व निघालो आहे बघा. आमची लास्ट नंबर छोकरी आलेली नाही आहे आणि मोठी मोठी तिकडे आले मामाबरोबर, तिलाही घेऊन यायचं तिकडनं. तर आता निघालो आम्ही आणि आता पाली स्टॉपवरून निघालो पुढे. हा आमचा छोकरा बघा पहिल्यांदाच युट्यूबला व्हिडिओमध्ये येतो आहे. भाऊ आहे का? काय काय बोलतोय, बोलायला लागलाय. दोन वर्ष होऊन गेली त्याला, सव्वा दोन वर्ष होऊन गेलेली आहे आणि छान बोलतो मस्तपैकी. बघा खुश झालेला आहे बघा. <laughs> भाऊ जायचं मामाकडे? हो बोलतोय. ही बघा लपणारी पोरगी, ही बघा बघा लपली. <laughs> बाबू आज
हा, हा, हा.
माई लपते ना, तिला लाज वाटते.
ताई नाही आली ना? ताई नाही आली ना?
ताई नाही आली. ठीक आहे, चला आता रस्त्याकडे लक्ष देतो, व्हिडिओ थोडा स्टॉप करतो.
तुझी मामाकडे ते.
तिथे गेल्यानंतर गणपतीचं डेकोरेशन, ते आमचे दोन नंबरचे सासरे होते ना, त्या डेकोरेशनची त्यांना खूप हौस होती. बिचारे गेल्या वर्षी आजारामुळे थोडेसे आजारी पडले होते, तेव्हा ते आपल्याला सोडून निघून गेलेले आहेत. तर तिकडचं डेकोरेशन बघाल ना तर बघण्यासारखं असायचं दरवर्षी. तर बघूया यावर्षी कशी तयारी केली आहे, कारण मामा पण गाडी आहे मामाची, तर धंद्यावरती असतो.
आता काय माहिती कसं आहे ते. थांब, थांब, थांब.
त्या त्यातूनच वेळ काढून कसं काय त्यांनी सजावट केली आहे ते बघायची आहे. आणि मामाने नवीन घर बांधलंय. सॉरी तुम्हाला ते घर दाखवायचंही राहिलं, तो व्हिडिओ बनवणार होतो, पण तिकडे गेल्यानंतर माझ्या डोकं दुखतं थोडंसं आणि झोप लागते. तर आता नाही तो व्हिडिओ बनवत नाही मामाचं घर, मामाचं घर सेपरेट दाखवेन तुम्हाला. पण आता फक्त गणपतीचं दर्शन घडवतो तुम्हाला. ठीक आहे, चला जाऊया आपण. आता पासळच्या ठिकाणी आलोय, इथून एक वीस मिनिटात पोहोचू आपण.
मी लावली. आम्हाला आमच्या दोघांच्या घे आधी. बाबू दी माई व्हिडिओ बनवते, आपल्याला नाचायचं आहे. तसं सरळ का मम्मीचं गाणं आहे ना, नाच. ए मामा, एकदा नाचून दाखव. बरं, काय केलं नाच? नाच बाबू.
आवाज जरा कमी कर.
माता.
हाय, आता मामाच्या गावावरून गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही परत निघालोय गावी. आणि आता घरी गेल्यानंतर गणपतीची आरतीला सर्वजण आम्ही सार्वजनिक आरती घेतो सर्वांना मिळून, तर ती आरती घेण्यासाठी आम्ही जाणार. त्यासाठी घाई घाई करून आम्ही लवकर आलोय. तर ठीक आहे, आता घरी जाऊया आपण.
हा आवाज काय हो?
तो मगाचा.
चला मंडळी, आता माझ्या मुलींच्या मामाच्या गावावरून आम्ही गणपतीचे दर्शन घेऊन आता निघालोय, परत रिटर्न जातोय घरी. कारण खूप लवकर केलं, कारण आमच्याकडे आता घरी गेल्यानंतर आंघोळी केल्या करून गणपतीची सार्वजनिक आरतीसाठी आम्ही जातो, म्हणजे सर्वांनी एकत्र जातो आणि ते घेण्यासाठी मी घाईघाई करून लवकर निघालोय आम्ही. आता जवळजवळ साडेसहा वाजलेत, पावणे सात पर्यंत घरी पोहोचू आणि सात सव्वा सात वाजता वाजता आरती घ्यायला सुरुवात होईल. तर आता निघालो आम्ही, ठीक आहे, पुन्हा भेटूया घरी. एक पंधरा वीस मिनिटात घरी पोहोचू आपण.